आषाढी एकादशीनिमित्त बाळापूर उपनगरातील अंबिशन किड्स स्कूलच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी आणि वारकऱ्यांची वेशभूषा करून शाळेच्या परिसरातून दिंडी काढली. यावेळी ज्ञानोबा माऊली तुकाराम महाराजांच्या गजराने परिसर दुमदुमून गेला. अभंग, भक्तिगीते याप्रसंगी सादर करण्यात आली. त्यानंतर शाळेच्या विद्यार्थ्यांनी पालखी मिरवणूक दत्त मंदिर येथे नेली. मुलांच्या हातात भगवे ध्वज तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन हे बघून जणू खरंच पंढरपूरच्या वारीला निघाल्याचा भास होत होता. एरवी शाळेच्या गणवेशात असलेले लहान मुलं आज मात्र वारकऱ्यांप्रमाणे डोक्यावर टोपी, गळ्यात टाळ, कपाळी गंध आणि नऊवारीत आलेल्या मुली केसात गजरा, डोक्यावर तुळस आणि विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहान भूक हरली या अभंगाप्रमाणे विठ्ठल रुक्माईच्या भक्तीत दंग झाले. अंबिशन किड्स स्कूलमध्ये अवतरले होते. ज्ञानाच्या मंदिरात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला आणि अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झाल्याचे पाहायला मिळाले. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष दीपक वाघ, सचिव आरती वाघ, संचालक मंडळ तसेच शाळेतील शिक्षिका आरती वाघ, चंद्रकला वाडिले, सीमा खैरनार, ऐश्वर्या अहिरे, शिक्षक कृष्णा पवार उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बुधा शिरसाट, प्रमोद पवार, हर्षल बडगुजर, दत्तू पाटील, वैभव काळे, सुरेश महाजन यांनी परिश्रम घेतले. नगाव एज्युकेशन संस्थेच्या वरखेडी उपनगर येथील गंगामाता विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयात आषाढी एकादशीनिमित्त आनंदवारीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवितानाच वरखेडी उपनगर येथील भजनी मंडळ आणि पालकांनीही दिंडीमध्ये सहभाग नोंदविला. शालेय परिसर विठुनामाच्या गजराने चैतन्यमय झाला. याप्रसंगी प्राचार्य एस बी सोनवणे यांच्यासह वरखेडी येथील बहुसंख्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक, प्राध्यापिका तसेच सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेचा भाग असणारी आषाढी एकादशी सर्वत्र उत्साहात साजरा झाली. पंढरपूरला पायी जाण्याची परंपरा ही फार जुनी असून भक्तांची श्रद्धा या वारीशी जोडलेली आहे. खऱ्या अर्थाने पंढरपूर वारीची परंपरा समाजातील भेदभाव दूर करण्यासाठी वारीला सुरुवात झाली. त्यामुळे मुलांना त्याचे महत्त्व कळावे म्हणून जयहिंद शैक्षणिक संस्थेच्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आषाढी एकादशीनिमित्त आगळावेगळा कार्यक्रम झाला. कार्यक्रमात पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला तसेच महोत्सवाचे विषय स्पष्ट केले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा करून लेझिमच्या तालावर शाळेच्या परिसरातून दिंडी काढली. विद्यार्थ्यांनी गीत गायन केले तसेच भाषणातून एकादशीचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमावर आधारित प्रश्नमंजुषा घेण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका भारती सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच शाळेतील शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे जयहिंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विजय पाटील, जयहिंद स्कूलचे अध्यक्ष चंद्रशेखर पाटील आणि संचालक मंडळाने कौतुक केले.
गोकुळास बारे चालनास जारे, मथुरेचा दान पाहू दे. सोडून गोकुळास बारे चालनास जारे, मथुरेचा दान पाहू दे. सोडून नाळ काळजाशी जवळ घुंगराशी, पावलात त्राण घेऊ दे. सोडून गोकुळास बारे चालनास जारे, मथुरेचा दान पाहू.